जय बाबा. आपण आज राग गौड सारंग हा लेसन पाहूयात. हा कल्याण थाटातला राग आहे. जरी सारंग असेल तरी सारंगचं अंग यामध्ये कुठेही दिसत नाही असं म्हटलं जातं. आणि दोन्ही मध्यम आणि दोन्ही निषादचाही वापर केला जातो. कुठे कुठे कोमल निषादचा वापर ग्राह्य धरला आहे. प्रसन्न व शांत प्रकृतीचा हा राग न्यास सा ग प म्हणजे षड्ज गंधार आणि पंचामूर्ती याचा न्यास केला जातो. न्यास म्हणजे एखाद्या सुरावर विशिष्ट वेळेसाठी थांबणं. इतकंच काय तर हा वक्र संपूर्ण जातीचा राग आहे. तर याची आरोह अवरोह आणि पकड आपण पाहूयात पहिल्यांदा. सा ग रे म ग प म ध प नि ध सा सा ध नि प ध म प ग रे म ग प रे सा. जसे की कल्याण थाटातली वैशिष्ट्य आहेत, कल्याण थाटातल्या रागांची वैशिष्ट्यामध्ये परेची संगती असते, तशी या रागात सुद्धा परेची संगती आहे, पण पवर जास्त वेळ थांबून संगती घ्यायची आहे. पकड सा ग रे म ग प रे सा आ आ आ आ I hope तुम्ही स्वरविस्तार कराल, कारण हा प्रथमतः झालेला राग आहे, मागच्या वर्षी झालेला राग आहे. फक्त विशेष स्वरसंगती या कशा असतील? सा ग रे म ग प रे सा आ आ ग रे म ग. ही जी वक्र जाती आहे ती इथं दिसून येते. ग रे म ग प प सा रे सा ध प म ग आ रे ग रे म ग प रे सा आ आ. बडा ख्याल असा आहे. रे मन सुन भटक न जा, बीच राह में अटक न जा. स्थायी काय आहे? रे मन सुन भटक न जा, बीच राह में अटक न जा. अंतरा आहे, पल पल कर ध्यान बात मान, दया घन ईश्वर मेहर की ओर जा. अंतरा, पल पल कर ध्यान बात मान, दया घन ईश्वर मेहर की ओर जा, रे मन सुन भटक न जा. पहिल्यांदा स्थायी पाहूयात. ती स्थायी अशी असेल की सुरांच्या सुरांवरती स्थायी घेऊयात, नंतर मग शब्द घेऊयात. धिन टी ट धिन. तर बाराव्या मात्रेवरून याची सुरुवात आहे. बारावी मात्रा. ग म रे सा ग रे म ग प म ध ध प रे सा सा ग रे म ग सा म ग नि सा ग रे म ग ग म ग रे म ग ग रे म ग ग ग प रे सा प सा नि ध सा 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 रे सा ध नि म प प सा नि नि सा सा प म प ग म प प ध नि सा रे नि सा ध नि म प ध मा प मा गा गा रे म ग प रे सा ग म रे सा ग रे म ग प म ध ध प. अशा पद्धतीने याची स्थायी आणि अंतरा सुरामध्ये आपण तालाबरोबर बघूयात. ग म रे सा ग रे म ग प म ध ध प प रे सा सा ग रे म ग सा म ग नि सा ग रे म ग ग म ग रे म ग ग रे म ग ग ग प रे सा ग म रे सा ग रे म ग प म ध ध प प रे सा सा ग रे म ग सा म ग नि सा ग रे म ग ग म ग रे म ग ग रे म ग ग ग प रे सा रे म न सु न भटक ना जा बीच राह में अटक ना जा रे मन सुन भटक ना जा बीच राह आठ ना जा प सा नि ध सा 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 रे सा ध नि म प प सा नि नि सा सा प म प ग म प प ध नि सा रे नि सा ध नि म प ध म प म ग ग रे म ग प रे सा प सा नि ध सा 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 रे सा ध नि म प सा नि नि सा सा प म प ग म प प ध नि सा रे नि सा ध नि म प ध म प म ग ग रे म ग प रे सा प ल प ल क र ध्यान बात मान दया घन ईश्वर मेहर की ओर जा प ल प ल क र ध्यान बात मान दया घन ईश्वर मेहर की ओर जा रे मान. तर स्थायी अंतरा असा आहे, आलाप आणि ताना ह्या आपल्या हिशोबानुसार ज्या समोर आहेत. आलाप ही पहिला आलाप हा तिसऱ्या मात्रेवरून आहे, दुसरा तिसरा तिसऱ्या मात्रेवरूनच आहे. आलाप सोपे आहेत, ते व्यवस्थित बसवा. आणि अंतऱ्याचे आलापसुद्धा तसेच आहेत.
दुसरं जाईल पाऊस.
आणि स्थायीच्या बोलताना बसल्या तर बसवा, नसेल तर डायरेक्ट अंतरा ताना बसवल्या तरी चालतील. तर थोडं लक्ष देऊन बसवा म्हणजे झालं. ओके, सो जय बाबा.